नमस्कार, मी अरुण पवार, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, यावल. जळगाव जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना सप्रेम नमस्कार. प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियान योजना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी यांच्या हस्ते याचा शुभारंभ झाला आणि सदरची योजना एकूण 5 वर्षासाठी आहे. तर या योजनेमध्ये ज्या गावांची लोकसंख्या 500 आहे किंवा 50%पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, अशा गावांची निवड या योजनेमध्ये किंवा या अभियानामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जळगाव जिल्ह्यातील 15 तालुक्यामध्ये 112 गावांची निवड या अभियानामध्ये करण्यात आलेली आहे. या अभियानामध्ये एकूण 25 इंटरव्हेन्शन्स आहेत की जे वेगवेगळ्या विभागामार्फत एकूण 17 विभागामार्फत ते इंटरव्हेन्शन्स आपल्याला राबवायचे आहेत. त्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय जिल्हाधिकारी महोदय तसेच आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया यांच्या निर्देशानुसार आपण या धरती आबा उन्नत ग्राम अभियान योजनेच्या बैठका आपल्या जिल्हा स्तरावरच्या झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला आता ब्लॉक लेवल, तालुका लेवलपर्यंत जायचं आहे आणि तालुका लेवलमध्ये जे आपल्या 15-17 विभाग आहेत त्या विभागाच्या विविध योजनांचे लाभ आमच्या आदिवासी बांधवांना कसे भेटतील याच्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यामध्ये प्रामुख्याने घरकुल योजना असेल, जातीचे दाखले असतील, रहिवासी दाखले असतील, त्याचबरोबर जन्म दाखले असतील, वेगवेगळ्या विविध विभागाच्या कृषी विभागाच्या PM किसान योजना असेल किंवा LDM मार्फत KCC योजना असेल किंवा कृषी विभागाच्या विविध योजना असतील, पशुसंवर्धन विभागाच्या योजना असतील, त्याचबरोबर इतर जे विभाग आहेत की ज्यांच्यामार्फत सर्व प्रमाणपत्र आमच्या आदिवासी बांधवांना मिळतील याच्यासाठी एक प्रयत्न करायचे आहेत. त्याचबरोबर ज्या आम्ही या 112 गावापैकी 46 गावामध्ये सर्वप्रथम जळगाव विद्यापीठाच्या मार्फत सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्या सर्वेक्षणामधून आम्हाला ज्या गावामध्ये कोणकोणत्या पायाभूत सुविधा कमी आहेत त्या आढळून आल्या आणि त्या त्या विभागामार्फत त्याची एस्टिमेट तयार करून त्यांच्या विभागामार्फत आम्ही त्या केंद्र शासनाला पाठवणार आहोत. ज्या योजना आपल्याला शक्य आहेत त्या आम्ही जिल्हा नियोजन किंवा TSP योजनेमधून पूर्ण करणार आहोत. उर्वरित योजनेची जी काही पायाभूत सुविधा आणि जो गॅप फिलिंग आहे तो आम्ही सेंट्रल विभागाकडून सेंट्रलला पाठवून तो मंजूर करून त्या त्या पायाभूत सुविधा आम्ही पूर्ण करणार आहोत. मी जळगाव जिल्ह्यातील सर्व विभागांना मी आवाहन करेल की प्रधानमंत्री जनजाती उन्नत ग्राम अभियान, धरती आबा उन्नत ग्राम अभियान या योजनेमध्ये आपलं सहकार्य ठेवा. जास्तीत जास्त आदिवासी बांधवांना प्रमाणपत्र असतील किंवा इतर पायाभूत सुविधा असतील यामध्ये आपण सहयोग करा. कन्व्हर्जनच्या माध्यमातून आपल्याला आदिवासी विकास घडवायचा आहे याच्यासाठी आणि माननीय पंतप्रधान महोदयांचं स्वप्न साकार करायचं आहे याच्यासाठी मी आपणास आवाहन करत आहे. धन्यवाद.